ट्रॅक्टरचे चाकं तोडले तू सगळे. ह, अरे अरे अरे, असे नुकसानी करतो तू. ह, सगळं फेकलं तू, फेकून फेकून सगळं तोडलंय. काय काय फेकतोय? नको फेकू. नमस्कार मंडळी, माझ्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी तुम्हाला आज रियांच्या कार कलेक्शनबाबत संपूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे. Vlog तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. एवढ्या सगळ्या कार रियांशने घेतलेल्या आहे. ही त्याची एक एक कार तुम्हाला दाखवतो मी. आता आता पहिलं JCB आहे, हा JCB आहे, नंतर ॲम्ब्युलन्स. रियांश, कोणकोणत्या कार आहे दाखव बरं तुझ्या, दाखव कोणकोणत्या कार आहे. हे काय आहे?
B
काय आहे?
J J
ह, काय आहे?
J H H
JCB. JCB आहे. आणि ही गाडी कोणती आहे?
T
काय आहे?
G
हा, आणि ही कोणती गाडी आहे?
Amu Mu Amu
हा, आंबू. मित्रांनो, ॲम्ब्युलन्सला तो आंबू म्हणतो. कोणती गाडी आवडते तुला? ही गाडी आवडते?
Mi
military. काय आहे? कोणती गाडी आहे?
T
हा, ट्रक. ही कोणती आहे? मिलिटरी. आणि ट्रॅक्टर? ट्रॅक्टर कुठं आहे?
K K
ही कोणती गाडी आहे?
K K H
Pulsar. बोल बरं पल्सर. ते काय आहे?
K K H
काका. ट्रॅक्टरला काका बोलतो तो.
T K K T B B
ही काय रेल्वे आहे ना? एवढ्या गाड्या तुझ्या आहे रियांश?
J J J J J J J J J H T T T T T
एवढ्या गाड्या तुझ्या आहे? काय हे? काय? चुचू. अच्छा, चुचू या. हे काय आहे? काय आहे? Thar. Thar म्हणायचं ना तुला? थार.
Mama
विमानला काय बोलतो? मामा.
Mama H
मामा आहे. अच्छा, हे मामा आहे, हे काका आहे. अजून?
B
हा, आणि डॉग कोणाचं आहे ते?
J D
हे डॉग कोणाचं आहे?
2 2
कोणाचं डॉग आहे? आतूच आहे.
2
बर, खूप खूप गाड्या आहे तुझ्याकडे ना?
Go
आणि तू याच्यामध्ये एक पण गाडी खेळत नाही का रे? याच्यामध्ये तू एक पण गाडी खेळत नाही ना? का बरं नाही खेळत?
D
हम्म? सांग ना. काय करतोय? कुठे चालला?
D D D D D
हा, काय? dog.
2
डॉगचं काय?
2.
हम्म?
Jiju jiju.
चावत नाही का रे ते डॉग? डॉगला तू शेंगदाणे खाऊ घालतोय?
डॉगला शेंगदाणे खाऊ घालतो तो.
कोणाचं बाळ येते?
दादूला हा शेंगदाणे. अरे नको.
अरे अरे, नको रे, नको ना, असं नाही काय करू. मी खाऊ का? हे बघ.
तू काय रे?
गा गा गा.
हं?
टाका.
खाय ना, तू खाय ना. नाही.
गो.
ते डॉगला आहे का मग?
गो.
हो, खा.
बाबा.
हं? हं?
गा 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 गा.
हं.
टाका टाका.
काय?
गा गा गा.
काका.
टा टा टा.
हा हा हा.
बु. को का का.
हं.
गा गा.
छान आहे. नाच कस नाचतो तू?
डॉग चावता का रे?
हे बेरगुडी मार बरं. चालेल, मार ना बेरगुडी. कशी मारतो बेरगुडी?
बस, मार उडी, बेडूक उडी मार. अशी नाही रे, अशी नाही, अशी नाही, अशी नाही. मार बेडूक उडी मार. गप्प आहे, असं नाही, खाली बसायचं खाली. डॉग काय करतंय?
कर.
माझं आहे बरं का. घेऊ मला मला.
रियांश. रिया. फ्रॅक्चर, ॲक्सिडेंट हो गया.
घे.
त्याचा पाय तुटला रे रियांश.
बाळाला पाडलं तू?
पाय गेला तसा एक बाजू.
बाळाला पाडलं? काय केलंय बाळाला?
फ्रॅक्चर तो तिकडे
हे का झालं? कुठे आहे बाळा? बाळाचं पाय कुठे आहे?
त्याच्या हातात आहे, रियांश हातात पाय. अरे.
दाखव.
फ्रॅक्चर.
इकडे काय केलं बाळाला? का झालं?
ॲक्सिडेंट.
हे का झालं बाळाचं? काय केलं तू? पाय कुठे गेला बाळाचा?
ऑपरेशन केलं.
बाळाला पायच नाही राहिला आता. काय करायचं सांग बरं. हं? बाळाचं काय करायचं सांग. का बरं फेकलं? का बरं फेकलं सांग लवकर.
ए, इकडे क्लिप फिरून बघ.
का बरं फेकलं? असं का बरं करतो? हं? सांग लवकर, असं का बरं करतो? हां, असं का बरं करतो? या या या. मस्ती करतो, मस्ती करतो, मस्ती करतो, हा हा, मस्ती करतो, मस्ती करतो, हा? मस्ती करतो. आता आता, अरे बापरे, आता काय करायचं? काय केलं तू हे? हं? काय केलंय? हं? असं खेळतो तू का रे? असा उद्योग करतो, असा उद्योग करतो तू? हं?
असा उद्योग करतो. राग आला का तुला? राग आला? राग आला? ओढू का तुला? ओढू?
U.
दे सायकल, माझी आहे ना ती, माझी सायकल आहे.
Cha.
हं?
Kang. Cha.
Cycle cycle हा चल तिकडे जाऊ तिकडे राऊंड मार गोल कर.
Cha.
लागला ना पायाला माझ्या.
गोल असा. हा.
रियांश एक एक गाडी लावतोय तो. काय करतोय रियांश तो? गाडी लावतोय. सगळ्या गाड्या तो रांगेत लावतोय, एका रांगेत. थार कुठे आहे रियांश? थार गाडी कुठे तुझी? रियांश, रियांश, थार गाडी कुठे आहे रे? हात लावून दाखव ना थार गाडीला.
थार कुठे? थार दाखव. ॲम्ब्युलन्स घे, ॲम्ब्युलन्स.
ऐक ना, ही गाडी कोणी तोडली? चाक कोण तोडलं गाडीचं? का रे, कोणी तोडलं चाक? ते का बरं उचलवतो आता असं? नको रे, हे असं तोडतो ना तू, त्याच्यामुळे काही टिकत नाही तुला. सगळ्या गाड्या तोडून टाकल्या तू. एक गाडी चांगली नाही राहिली, एक गाडी चांगली नाही. इथं चाक तोडलं, असं काय काय तोडलं अजून थारचं? फेकायचं नाही राहत असं. एवढा का त्रास देतो रे रियांश? का बरं फेकतो तू? तुला मी गाडी आणणार नाही बरं का एक पण. रियांश, तू गाडी फेकली ना मग तुला एक पण गाडी नाही आणणार मग. हे का बरं तोडले तू थारचं? का बरं तोडलं? तुला ही थार कोण दिली रे? कोणी दिली थार?
Awu awu.
आवनी दिली तुला ही थार?
Bu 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 bu.
आवची थार आहे ना ही?
Awu ta.
मग का बरं तोडली तू? हे सगळं तोडून ठेवलं ना तू. ही गाडी तोडली, काहीच नाही राहिलं इच्छा.
येईल का जोडता तुला? जोडता येईल?
चो.
येईल जोडता?
ही.
जोडून दाखव बरं मला. दे जोडून दे मला ते. नाही ना, कुठं जोडले? हे बघ, हे बघ, लावता येईल का ते? आता नाही लावता येणार, तोडलं ना तू. हे तोडायला नव्हतं पाहिजे. ही गाडी ना काय करायचं असतं, अशी खेळायची असते. हे बघ, अशी चालवायची. काय करायचं, फेकायचं नाही, फेकायचं फेकायचं नाही, अशी चालवायची गाडी. चालव, हां चालवायची अशी हळू चालवायची, अशी हळूहळू हळू अशी चालवायची हळूहळू. बघ बरं चालते ना?
चा.
मग फेकणार का तू? नाही ना? नो बोल, नो. नाही फेकणार ना? फेकू नको. गाडी कशी चालवणार? हे बघ अशी, हे बघ अशी चालवायची हळूहळू. हं, कशी चालवणार? हळूहळू अशी चालवणार ना तू? अशी हळू चालवायची, तोडू नको हं? चालव हळूहळू. नको पाडू नको.